Jungle. Audio Jungle.
समृद्धी जीवनच्या ठेवीदारांचा पुणे ते जोरदार आंदोलन. जत प्रतिनिधी. समृद्धी जीवनच्या देशभरातील अनेक ठेवीदारांना गंडा घातलेल्या समृद्धी जीवनचा सर्वेसर्वा महेश मोतेवार यांच्या विरोधात पुणे ते जोरदार आंदोलन करण्यात आले. जर ठेवी लवकरात लवकर न मिळाल्यास यापेक्षाही आणखी तीव्र आंदोलन करू, असा इशारा जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांनी पुणे येथे आयुक्त कार्यालयासमोर समृद्धी दिनाच्या ठेवीदारांच्या आंदोलनात बोलत होते. देशभरातील अनेक गुंतवणूकदारांना समृद्धी जीवनच्या नावाखाली महेश मोतेवार व त्याच्या टीमने गंडा घातला आहे. त्याची मालमत्ता देशभरातील जप्त करण्यात आली असली तरी अद्याप ठेवीदारांना पैसे मिळाले नाहीत. राजकीय वरदहस्त असल्यामुळे या ठकसेनाचे जोरदार फावले असून त्याचबरोबर या ठकसेनाने दौलत प्राईड ही कंपनी आपल्या सहकार्याच्या नावाने रजिस्ट्रेशन केल्याची चर्चा आहे व या दौलत प्राईड माध्यमातून सभासद व्हा, तुम्हाला समृद्धी जीवनचे पैसे देतो असे आमिष दाखवले. दौलत प्राईडच्या माध्यमातून मॉलकडून रोजगार देण्याचे आश्वासन या ठकसेनाने दाखवले. त्यातही गंडा घातले असून समृद्धी जीवनचे पैसे मिळाले अशा आशेने अनेकांनी दौलत प्राईडचे सभासद झाले. मात्र तरी ठकसेनाने पैसे दिले नसून समृद्धी जीवन पाठोपाठ दौलत प्राईडच्या नावाने अनेकांना गंडा घातला आहे. या ठकसेनाची सर्व संपत्ती जप्त करून सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे मिळावे अशी मागणी जनतेतून होऊ लागली आहे.
करा. मलठणचं पण तसंच आहे. गायाचा गोटा बेटा सगळं आहे तिथं, त्यांनीही लिहून दिले तशाच प्रकारे मलठणमध्ये. मग ती गोटा कोण लावला? साहेबांनी लावलं तिथं. पण लावलं तर आमच्या जागेत का लावलं? ती जागा कोणाची आहे? आपली आहे, तुमची आमची आहे. पैसा आपला आहे तिथं. आणि म्हणून ती जागा पहिल्यांदा खाली करा, ताब्यात घ्या. 22 तारीख आहेत ना, त्या म्हशी सहित ताब्यात घेतील, आता गोट्या घेतील, सगळ्या ताब्यात घेतील. तर ह्या पद्धतीनं असं केल्यानंतर ते महेश मोतेवारचं नाक ठेसल आणि त्याच्यानंतर मग पुन्हा ते दौलत प्राईडचं काय करायचं तो आता तुमचा आमचा फसलेला विषय आहे, तो विषय यांचा नाही. त्याच्यामुळे मी म्हणलं साहेबासमोर बोलून फायदा आहे का ते? आपण आलोय कशासाठी? समृद्ध जीवनची मॅच्युरिटी कुठं फसलेली आहे, कसं फसलेली आहे, त्याच्यात काय करणार आहेत, याच्यासाठी आपण यांच्याकडे आलोय. दौलत प्राईड का करायचं आहे ते तुमचा आमचा विषय आहे. ते भिगवण आपलं बिबवेवाडी पोलीस स्टेशन आणि SP यांच्याकडे तो विषय, तो तिकडे देऊ आपण, पोलीस स्टेशनला कारवाई करायला लावू. तर अशा पद्धतीनं आता तुमच्या सगळ्याच्या शंका कुशंका ज्या काही.